Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
शेतकरी आक्रमक, जिल्हाधिकाऱ्यांच्या दारातच बैलगाडीसह जनावरे बांधली. महाविकास आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला शेतकरी जन आक्रोश मोर्चा. कांदा आणि दुधाला योग्य भाव मिळण्यासाठी नगर जिल्ह्यातील शेतकरी आक्रमक. आज शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली नगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना एकत्रित करून महानगरपालिका ते जिल्हाधिकारी कार्यालय असा पायी मोर्चा काढण्यात आला. दुधाला आणि कांद्याला हमी भाव द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. याप्रसंगी जनावरे घेऊन म्हणजेच गाई म्हशी घेऊन हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकविण्यात आला. तर दुधाला भाव मिळाला पाहिजे अशी मागणी यावेळी करण्यात आली. याप्रसंगी महाविकास आघाडीचे जिल्ह्यातील नेते या मोर्चात सहभागी झाले होते.
ए भाऊ, ए भाऊ, हात खाली घे. हा.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.